नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे सरकार त्रस्त झालेलं आहे, परंतु मागील काही काळामध्ये सरकारचा असा समज होता की मनोज जरांगे पाटलांच्या मागे आता तेवढे लोक नाही आहेत, मराठा आता जरांगेंचं ऐकत नाही वगैरे वगैरे असा नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न झालेला होता. आणि अर्थात मागील कित्येक वर्षांचा हा इतिहास आहे की मराठा समाज हा कुठल्याही एखाद्या नेत्याचा किंवा कुठल्याही एखाद्या पक्षाचा कधीही झालेला नाही. आणि बऱ्याच अंशी आपण हेही ऐकलेलं असेल की झेंडा कुठल्याही पक्षाचा असो, दांडा हा मराठ्यांचा असतो, असंही बऱ्याचदा उपहासाने म्हटलं जायचं. कारण प्रत्येकच पक्षामध्ये जे प्रस्थापित होते ते साधारणतः मराठा समाजाचे होते. आणि असं असतानाही मराठा समाजाने कधीही कुठल्याही एखाद्या नेत्याला आपलं नेता मानलं नाही किंवा कुठल्या एखाद्या पक्षाला हा मराठ्यांचा पक्ष आहे असं मानलं नाही. अगदी राष्ट्रवादीला सुद्धा, कारण जर तसं असतं तर राष्ट्रवादीला कधीतरी एखाद्या वेळेस तरी सत्ता भेटली असती, परंतु तसं कधीही घडलं नाही. मग जो मराठा आजपर्यंत कुठल्याही नेत्याचा कुठल्याही पक्षाचा झाला नाही, तो मराठा एका फाटक्या माणसाचा मनोज जरांगे पाटलांचा कसा झाला, हा प्रश्न खरं तर सरकारसहित विरोधकांसहित सगळ्या राजकीय नेत्यांना पडतो. आणि नेमकी त्याचे कारण काय हेच आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये शोधायचे आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कारण मनोज जरांगे पाटील हे नेमकं रसायन काय आहे आणि मराठा समाज त्यांच्या एका शब्दावरती आपल्या जीवावरती उदार कसा होतो. अठ्ठेचाळीस तास सलग प्रवास, मुंबईमध्ये प्रचंड पाऊस, खायला नाहीये, प्यायला पाणी नाहीये, शौचालयाची व्यवस्था नाहीये, आणि असं असताना सुद्धा मराठा तसूभर सुद्धा मागे हटत नाहीये. त्याच्यामुळे हे मराठे नेमकं जरांगेंचं असं काय बघितलंय मराठ्यांनी की जरांगेंच्या पाठीमागे ते इतक्या ठामपणे उभे आहेत. कुठल्याही प्रकारचं ते कुठल्याही नेत्याचं कुठल्याही पक्षाचं ऐकून घ्यायला तयार नाहीयेत. तर हे सगळं आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. चला तर सुरू करूया. कुणाचाही न झालेला मराठा जरांगेंचा कसा झाला? सगळ्यात पहिले आपण सुरुवात करू नेत्यांपासून, की नेत्यांना हा प्रश्न पडत असेल आणि नसेल पडला तर त्यांनी आता हे आत्मचिंतन केलं पाहिजे की इतका मोठा समाज, लाखोंचा समाज, करोडोंचा समाज आजपर्यंत कुठल्याही नेत्याला का मानत नव्हता? तर त्याचे कारण आहे. आजपर्यंत मराठा समाजाने बघितलेले नेते हे प्रचंड स्वार्थी नेते होते.
कित्येक वेगवेगळ्या पक्षांनी आणि नेत्यांनी मराठ्यांचा फक्त वापर केलेला होता. कित्येक नेत्यांनी मराठ्यांचा वापर हे विधान परिषद मिळवण्यासाठी असेल, कुठली तरी आमदारकी मिळवण्यासाठी असेल, कुठलं तरी महामंडळ मिळवण्यासाठी असेल किंवा कुठले कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी असेल, अशा प्रकारे मराठा समाजाचा वापर वेगवेगळ्या नेत्यांकडून, राजकीय पक्षांकडून वेळोवेळी करण्यात आलेला होता. आणि त्याच्यामुळे मराठा उबगलेला होता की मराठ्यांचं नाव घ्यायचं, त्यांच्या नावाने संघटना उघडायच्या आणि त्याचा गैरवापर करायचा, मराठ्यांना एक प्रकारे बदनाम करायचं, मराठे कसे माजलेले आहेत हे चित्र निर्माण समाजामध्ये होत होतं. आणि त्याच्यामुळे मराठे उबगलेले होते की आम्ही यांच्यातले नाहीयेत. एक प्रस्थापित मराठा आणि एक सामान्य मराठा, तळागाळातला मराठा यांच्यामध्ये एक प्रचंड मोठी दरी निर्माण झालेली आहे. प्रस्थापित मराठे प्रचंड श्रीमंत, अश्लाघ्य भाषा वापरणारे, आरेतुरेची भाषा वापरणारे, रस्त्यांवरती भांडणं करणारे, दादागिरी करणारे, गुंडगिरी करणारे, मस्ती मिरवणारे, सोनं घालून मिरवणारे हे मराठे म्हणजे समस्त मराठा समाज नाही. याला मराठे उबगलेले होते. मराठा म्हटलं की बाई आणि बाटली असं चित्र निर्माण केलं गेलेलं होतं मधल्या काळामध्ये. परंतु सामान्य मराठा, मध्यमवर्गीय मराठा, तळागाळातला मराठा, शेतकरी मराठा, कामगार मराठा, मजूर मराठा या सगळ्यांमध्ये कधीही नव्हता. त्याच्यामुळे मराठ्यांचं एक वेगळ्या प्रकारचं चित्र निर्माण केलं गेलं होतं काही निवडक समाजातील प्रस्थापित किंवा तथाकथित मराठ्यांमुळे. आणि त्याच्यामुळे मराठा समाज या सगळ्यांपासून दूर जात होता आणि म्हणून कधीही मराठा समाज यांचा झाला नाही. त्याच्या उलट जर आपण मनोज जरांगे पाटलांकडे जर बघितलं तर अत्यंत फाटका माणूस, कुठलीही संपत्ती नसलेला माणूस, गळ्यामध्ये हातामध्ये कुठेही सोनं न मिरवणारा माणूस, अंग बोटांमध्ये पुरणार जागा पुरणार नाही एवढ्या अंगठ्या न मिरवणारा माणूस, अत्यंत साधारण गावरान भाषा बोलणारा माणूस, ज्याला कुठल्याही ग्लोबलायझेशनचं जे काही म्हणतो आपण वेड नसलेला मराठा माणूस, प्रचंड महागड्या गाड्या मिरवणारा हा मराठा माणूस नव्हता आणि म्हणून हा मराठ्यांना जवळचा वाटला. याच्या बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये, जगण्यामध्ये एक साधेपणा होता आणि म्हणून सामान्य मराठ्याचं, तळागाळातल्या मराठ्याचं प्रतिनिधित्व याच्याकडे बघून होतं. कुठला तरी एकदम म्हणजे ते अत्यंत कडक इस्त्रीचे कपडे घालणे, खिशामध्ये नोटा, महागडा मोबाईल, बोटामध्ये अंगठ्या, हातामध्ये जाडजूड सोन्याचं कडं, गळ्यामध्ये कुठले तरी सोन्याचे हार, हे मराठ्यांचं म्हणजे चित्रीकरण नाही, हे मराठ्यांचं प्रतिनिधित्व नाही. कारण मराठा तळागाळातला मजूर मराठा, कामगार मराठा, शेतीमध्ये काम करणारा शेतकरी मराठा, सामान्य आणि मध्यमवर्गीय मराठा, कसं बसं पोट भरणारा मराठा आणि यांच्यामध्ये बरंच मोठं अंतर आहे. आणि त्याच्यामुळे हे मराठे, महागड्या गाडीमधून फिरणारे मराठे, कडक इस्त्रीचे कपडे मिरवणारे मराठे, हे आमचं प्रतिनिधित्व असू शकत नाही, हे मराठ्यांच्या मनामध्ये कुठंतरी बसत होतं. यांची गुंडगिरी ही बऱ्याचदा मराठ्यांवरतीच येत होती. त्याच्यामुळे या लोकांपासून मराठा दूर गेला आणि कुठेतरी आपलं प्रतिनिधित्व त्यांनी मनोज जरांगे पाटलांमध्ये शोधलं. अत्यंत साधी राहणीमान, त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचा बडेजाव न मिरवणे, अत्यंत सरळ साध्या आणि सोप्या भाषेमध्ये बोलणं, त्याच्यामुळे हे मराठ्यांचं प्रतिनिधित्व बनलं आणि कुठलाही पक्ष, कुठलाही नेता मराठ्यांची बाजू ठामपणे कधीही मांडू शकला नाही. ती बाजू मांडण्याचं काम मनोज जरांगे पाटलांनी केलं. दुसरी महत्वाची गोष्ट जरांगे पाटलांमध्ये दुसरं काय आहे तर ते म्हणजे प्रचंड जास्त असलेलं प्रामाणिकपण. मराठ्यांना आजपर्यंत प्रामाणिक नेताच कधी दिसलेला नव्हता. मराठा समाजाला विकून स्वतःचं घर भरणारे कित्येक नेते मराठ्यांमध्ये जन्माला आले असतील. मराठ्यांच्या जीवावरती महामंडळ महामंडळ मिळवणारे जन्माला आले असतील. मराठ्यांच्या जीवावरती आमदारक्या, खासदारक्या, मंत्रीपद मिळवणारे या मराठ्यांमध्ये जन्माला आलेले होते. परंतु मराठ्यांसाठी तळमळीनी लढणारा प्रामाणिक नेतृत्व कधीही जन्माला आलेलं नव्हतं याआधी. मराठ्यांसाठी कुठलंही महामंडळ, विधान परिषद, खासदारकी, आमदारकी या सगळ्या गोष्टींना पायाखाली तुडवणारा मराठा प्रतिनिधित्व हे जरांगे पाटलांमध्ये लोकांनी बघितलं. त्याच्यामुळे मराठा समाज हा जरांगेंच्या पाठीशी ठामपणे उभा राहायला लागला. कारण याच्या आधी कुठंतरी आंदोलन उभं करणे, त्यानंतर ते आंदोलन बदनाम व्हायचं, कुठल्या तरी कॉल रेकॉर्डिंग असतील, कुठले तरी व्हिडिओ असतील किंवा सत्तेसोबत केलेली जवळीक असेल, या सगळ्यांमुळे मराठ्यांमध्ये खरं तर नेतृत्व म्हटलं की ते फसवणार हे मराठ्यांमध्ये अत्यंत स्पष्टपणे सिद्ध झालेलं होतं आणि त्याच्यामुळे मराठे कुणाच्याही नादी लागत नव्हते. परंतु जरांगे पाटलांनी हे सगळं उलटवलं, समाजासाठी प्रामाणिकपणे उभे राहिले. कदाचित त्यांच्या मागणीमध्ये कायदेशीर अडचणी असतील, घटनात्मक दृष्टिकोन असतील, जे काही असेल, परंतु जे आहे ते रोखठोक आणि प्रामाणिक आहे.
कुठल्याही गोष्टी लपून छपून नाही. मराठ्यांच्या आंदोलनामध्ये ज्या काही वाटाघाट्या होतील त्या माईक समोर होतील, जनतेसमोर होतील, ही भूमिका त्यांनी घेतली आणि त्यामुळे मराठ्यांना त्यांच्याबद्दल संशय निर्माण होण्याला जागा उरली नाही आणि सरकारला सुद्धा कुठलीही स्पष्ट भूमिका घेता आली नाही आणि म्हणून मनोज जरांगे पाटील हे मराठ्यांच्या गळ्यातले ताईत बनले. आता हे झालं नेत्यांचे, पक्षाचे न होता जरांगे पाटलांचे का झाले. आता दुसरा दृष्टिकोन बघा की मराठा समाज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जरांगेंच्या मागे का उभा राहिला, त्याचं एक कारण झालं. आता दुसरं कारण ते म्हणजे समाजामध्ये बदललेली परिस्थिती. एकेकाळी गावकोसामध्ये अठरा पगड जातींना सांभाळणारा हा मराठा समाज एकोणीसशे नव्वद नंतर जे औद्योगिकरण या देशामध्ये झालं, देशामध्ये मागच्या पस्तीस वर्षामध्ये झपाट्याने आर्थिक प्रगती झाली, औद्योगिक प्रगती झाली आणि त्याच्यामुळे मराठ्यांसमोर येणारी आव्हानं सुद्धा बदलली. कालोघामध्ये शेती पर्यावरणामुळे असेल किंवा औद्योगिकरणामुळे असेल, शेतीची परिस्थिती ही खालावत गेली आणि कुठेतरी उद्योगधंदा, व्यवसाय, दलाली या सगळ्या गोष्टी या देशामध्ये वाढत गेल्या. या देशामध्ये वस्तू निर्माण करणाऱ्यापेक्षा वस्तू विकणारा मोठा होऊ लागला. या देशामध्ये शेतकऱ्यापेक्षा शेतीमालाची दलाली करणारा मोठा होऊ लागला आणि त्याच्यामुळे या औद्योगिकरणाच्या जगतामध्ये सामान्य मराठा, कुठल्या तरी वस्तू बनवणारा मराठा, शेती करणारा मराठा हा कुठेतरी या कालौघामध्ये मागे पडत गेला. मागील पस्तीस वर्षामध्ये हा मराठा समाज अल्पभूधारक बनत गेला आणि त्याच्यामुळे मराठ्यांच्या वाट्याला हे अठरा विश्व दारिद्र्य, अत्यंत कमी शिक्षण आणि हे शिक्षण नसताना नोकरीमध्ये असलेल्या अत्यल्प संधी आणि आपल्या आजूबाजूला असणारा प्रगत समाज ज्याच्यासोबत तो स्पर्धा करत होता त्यांच्यामध्ये मात्र कालौघामध्ये बदल होत गेलेले होते आणि मराठ्यांमध्ये ते झाले नाही. आणि त्यामुळे या औद्योगिकरणाच्या पस्तीस वर्षांच्या या कालौघामध्ये मराठा समाज हा दारिद्र्याच्या खाईमध्ये ढकलला गेला आणि त्याच्यामुळे मराठा समाजाची जी आर्थिक परिस्थिती मागच्या पस्तीस वर्षांमध्ये बदलली त्याच्यामुळे मराठ्यांमध्ये एक प्रचंड मोठी गरज निर्माण झाली आरक्षणाची. आणि मराठा आरक्षण मागत होता, परंतु कुठलंही प्रामाणिक नेतृत्व न मिळाल्यामुळे, कुठलंही अभ्यासू नेतृत्व याआधी न मिळाल्यामुळे मराठ्यांची प्रत्येक वेळी कुचेष्टा केल्या जात होती, मराठ्यांचा उपहास केला जात होता, मराठ्यांना फसवलं जात होतं. परंतु आता आम्ही फसणार नाही हा विश्वास जरांगे पाटलांनी मराठ्यांमध्ये निर्माण केला आणि त्याच्यामुळे हा मराठा समाज जरांगेंच्या पाठीशी एकजुटीने उभं राहायला शिकला.
भारतीय जनता पार्टी असेल किंवा देवेंद्र फडणवीस असतील, यांनी तालुक्याचे, जिल्ह्याचे सगळे सुपारीबाज मराठे सोबत घेतले, परंतु तरी सुद्धा जरांगेंच्या आंदोलनाला तसूभर सुद्धा फरक पडला नाही. त्याचं कारण हे होतं की आता मनोज जरांगे पाटील कुठल्या तरी तालुक्यातल्या एखाद्या मराठ्याच्या नेतृत्वावरती, कुठल्या जिल्ह्याच्या एखाद्या नेत्यावरती भरोसा ठेवून आंदोलन उभं करत नव्हते, तर जरांगे पाटलांचं आंदोलन हे मराठ्यांच्या, सामान्य मराठ्यांच्या, कष्टकरी मराठ्यांच्या जीवावरती आता उभं राहिलेलं होतं. त्याच्यामुळे तालुक्या तालुक्यामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये स्वतःला मराठ्यांचं नेतृत्व म्हणणाऱ्यांची आता मराठ्यांना गरज उरली नाही आणि त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला कुणीही धक्का लावू शकलं नाही. पुढची महत्वाची गोष्ट मराठा समाजासोबत जी घडली ती अशी होती की वारंवार मराठ्यांना दिलेली आश्वासनं ती पाळल्या गेली नाही आणि जेव्हा दोन हजार बारा मध्ये, दोन हजार चौदा मध्ये अत्यंत काँग्रेसची बिकट अवस्था निर्माण झाली, त्यावेळेस एक फसवं आरक्षण मराठ्यांना दिलं गेलं आणि ते आरक्षण अगदी काही महिन्यांमध्येच उच्च न्यायालयामध्ये रद्द झालं. त्याच्यानंतर कोपर्डीच्या बहिणीवरती अन्याय अत्याचार झाले आणि मराठ्यांमध्ये एक प्रचंड तिडीक निर्माण झाली की आता मराठ्यांच्या घरापर्यंत जर हल्ला होत असेल, मराठ्यांच्या आई बहिणी जर सुरक्षित राहणार नसतील आणि मराठ्यांसमोर नोकरीचा, उद्योगधंद्याचा, व्यवसायाचा प्रश्न उभा राहिलेला असेल, तर आता आपल्याला मराठा म्हणून एक व्हावंच लागेल, ही गरज मराठा समाजामध्ये निर्माण झाली. त्याच्यानंतर दोन हजार अठरा मध्ये आरक्षण दिलं, ते आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही. त्याच्यामुळे समाजामध्ये एक एक भावना तयार झाली की पन्नास टक्क्यांच्या वरचं आरक्षण म्हणजे फसवं आरक्षण आणि याला मराठा समाज जबाबदार नाहीये, याला त्या त्या काळामध्ये असणारं नेतृत्व जबाबदार आहे. मराठे पन्नास टक्क्याच्या वरच्या आरक्षणामध्ये खुश झाले होते, परंतु मराठ्यांची वारंवार फसवणूक झाली, मराठ्यांना कोर्टामध्ये नेऊन हरवण्यात आलं आणि त्याच्यामुळे आता मराठ्यांचा या सरकारवरती, विरोधकांवरती विश्वास उरला नाही, खोट्या आश्वासनांवरती विश्वास उरला नाही, खोट्या आरक्षणावरती विश्वास उरला नाही, पन्नास टक्क्यांच्या वरच्या आरक्षणावरती आता मराठ्यांचा विश्वास उरला नाही. आणि त्याच्यामुळे मनोज जरांगे पाटील जे घटनेच्या चौकटीत बसून आरक्षणाची मागणी करताय, हाच आरक्षणाचा योग्य मार्ग आहे हे आता मराठ्यांना चांगलंच समजलेलं आहे आणि त्याच्यामुळे हा मराठा समाज एक गठ्ठा एकजुटीने जरांगे पाटलांच्या मागे उभा राहिलाय.
मराठ्यांना आता एका शाश्वत आरक्षणाची गरज निर्माण झालेली आहे. कुणीतरी दिलेलं लेचपेचं आरक्षण जे उच्च न्यायालयामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकणार नाही, असं आरक्षण आता मराठ्यांना नको आहे. आणि त्याच्यामुळे हा गरजवंत मराठ्यांचा लढा, हे जे टॅगलाईन आहे, त्याच्यामुळे समस्त गरजवंत मराठा आज जरांगे पा पाटलांच्या पाठीशी एकजुटीने उभा राहिलाय. आणि त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस असतील, भाजप असतील किंवा इतर पक्ष असतील, यांचे सगळे गणित, मराठ्यांच्या बाबतीतले सगळे आडाखे का चुकले, तर त्याचं हे कारण आहे प्रचंड प्रामाणिक आणि सचोटीतून निर्माण झालेलं नेतृत्व, कालौघामध्ये मराठ्यांची झालेली हाल, शाश्वत आरक्षणाची निर्माण झालेली गरज, आजपर्यंत मराठ्यांची झालेली फसवणूक आणि मराठ्यांवर झालेले अन्याय आणि अत्याचार, या सगळ्यांमुळे मराठ्यांना आपलं सामान्यांचं नेतृत्व निर्माण करण्याची वेळ आली आणि ते नेतृत्व त्यांनी जरांगे पाटलांमध्ये बघितलं. कुठल्याही बिकाऊ नेत्यामध्ये हा दम नाही, कुठलेही खंडणीखोर नेत्यामध्ये हा दम नाही सरकारला वेठीस धरण्याचा, कुठल्याही अप्रामाणिक मराठ्यामध्ये हा दम नव्हता. कारण सरकारनी सगळ्यात पहिल्यांदा काय केलं तर जरांगे पाटलांचा प्रामाणिकपणा तपासला, त्याच्याशिवाय सरकार चर्चेला आलं नाही. चांगल्या चांगल्या नेत्यांना देशोधडीला लावणारे हे सत्ता आहे. चांगल्या चांगल्या नेत्यांचे ईडी आणि एसीबीचे प्रकरण बघितल्यानंतर ते भाजपकडे पळालेले आहे. त्याच्यामुळे या भाजपच्या विरुद्ध जर एवढ्या ताकदीने उभं राहायचं असेल तर कुठलाही घोळ गपला न केलेला, कुठल्याही चुकीच्या प्रकरणांमध्ये न अडकलेला हा मराठा नेता गरजेचा होता आणि तो जरांगे पाटलांच्या रूपाने मराठ्यांना भेटला. नाहीतर एखादा सुपारीबाज मराठ्यांसाठी आंदोलनाला बसला असता तर ते आंदोलन चोवीस तासाच्या आत मोडीत काढण्याची ताकद या सत्तेमध्ये होती. त्याच्यामुळे आज मराठ्यांना एक प्रामाणिक नेतृत्व जरांगे पाटलांमध्ये दिसतं आणि म्हणूनच कुणाचाही न झालेला मराठा हा जरांगे पाटलांचा झालेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर जरूर करा, या व्हिडिओला लाईक जरूर करा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर असेच अभ्यासपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.